घुमला महाराष्ट्र माझा, नाही कुणा पुढे वाकला, नाही कुणा पुढे झुकला. असा मर्द मराठा राजा शिवराय ऐकला, असा मर्द मराठा राजा शिवराय ऐकला. अंधार फार झाला आहे, आता त्याला एक दिवा पाहिजे. अरे अंधार फार झाला आहे, आता त्याला एक दिवा पाहिजे. महाराष्ट्राच्या या ताठर मातीला पुन्हा एकदा मासाहेब जिजाऊंचा शिवबा पाहिजे, पुन्हा एकदा मासाहेब जिजाऊंचा शिवबा पाहिजे. अरे महाराष्ट्राच्या मातीतली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छताडावर प्रहार केला ना, त्या विश्वमाता, राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊंच्या लेकी होता मी. अरे लक्षात ठेवा, मुघलांचा बाप शिवबा या जिजाऊने घडवला होता. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, हीच आम्हा मराठ्यांची जात, अशी जातीवंत शिकवण देणारा देणारा शूर पराक्रमी शंभू राजा या जिजाऊने घडवला होता. अरे आज आपण पाहतो भाजपच्या सरकारने हजारांनी पाचशेच्या नोटा नोटा चलनातून काढल्या. अरे बरं आहे तिथं तरी शासन प्रणाली अवलंबली नाही, नाहीतर आमच्या मराठा समाजातील बापांना आणि बांधवांना अंथरून पांघरून घेऊन बँकाच्या समोर रांगात रांगेत उभं राहावं लागलं असतं. आज मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. मी एके दिवशी कुटुंबियांसमवेत एका बसमध्ये प्रवास करत होते. प्रवास करत असताना बसचा वेग खूप होता. ड्रायव्हर मामाने अचानक ब्रेक दाबलं. ब्रेक कशासाठी दाबलं हे पाहण्यासाठी आम्ही सर्वजण पुढे गेलो तर पुढे एक गाढव झोपलेलं होतं. ते गाढव उठावं यासाठी ड्रायव्हर मामांनी मोठा हॉर्न वाजवला, पण पण काही केल्या ते गाढव उठत नव्हतं. मग ड्रायव्हर मामा खाली उतरले आणि त्या गाढवाला एक बेदम चोप दिला, पण काही केल्या ते गाढव उठत नव्हतं. मग मी गाडीतून खाली उतरले आणि त्या गाढवाच्या कानात एक गोष्ट सांगितली आणि काय आश्चर्य, ती गोष्ट ऐकताच गाढव सैरावैरा धावू धावू लागले. सर्वजण माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागले की मी अशी कोणती गोष्ट त्या गाढवाच्या कानात सांगितली जेणेकरून ते गाढव सैरावैरा पळू लागलं. आणि मी सर्वांना सांगितलं, अरे मी त्या गाढवाच्या कानात एवढंच म्हटलं, उठ, पाठीमागून मराठा क्रांती मूक मोर्चा येतोय. आणि हे ऐकताच ते गाढव सैरावैरा पळालं. अरे पण जी गोष्ट आज या गाढवाला कळली ती आमच्या कोणत्याच सरकारला कळाली नाही. इथंच आमचं दुर्दैव आहे. म्हणूनच मराठा समाजाची खरी ताकद दाखवण्यासाठी वाघाचं काळीज आणि सिंहाची गर्जना करत येतोय तो एक मराठा लाख मराठा. अरे तुम्हाला मराठा समाजाचं दुःख विचारायचं आहे ना तर विचारा आमच्या मराठा समाजातील बापाला, त्याची तरी काय चूक आहे? त्यानेही खूप स्वप्न पाहिली की माझा मुलगा पण खूप शिकणार, मोठा अधिकारी होणार. मुलगा पण खूप शिकला, प्रत्येक वेळी नव्वदच्या वर मार्क घेतले, पण आई नोकरीच्या वेळी नो व्हॅकन्सी फॉर ओपन म्हणत त्याला नोकरी मिळाली नाही. आव या उलट आरक्षणाच्या अधिकाराखाली ज्या मुलाला साठ टक्के गुण मिळाले होते त्याला मात्र नोकरी मिळाली. हे ऐकताच आमच्या बापाचा जीव तिळतिळ तुटला. तो जनावरासारखा ढसा ढसा रडू लागला आणि मग विचार करू लागला, माझ्या मुलानं काय पाप केलंय का? काय पाप केलंय माझ्या मुलानं मराठा म्हणून जन्माला घेण्याचं? हीच वेदनेची दाहकता आज आमच्या प्रत्येक मराठा बांधवामध्ये आहे. अरे शिकून मुलाला पण नोकरी मिळेना, मग मुलीला तरी कशाला शिकवायचं? म्हणून जेव्हा मराठा समाजातील मुलीचं शिक्षण बंद केलं जातं ना, तुम तेव्हा तुम्ही आमच्या जिजाऊंच्या लेकींवर कुठेतरी अन्याय करताय असंच म्हणावं लागेल. अरे काय चूक होती त्या माझ्या कोपर्डीच्या बहिणीची? अरे त्या मराठा समाज समाजातील निष्पाप मुलीचा जेव्हा बळी दिला जातो ना, तेव्हा आठवतं आम्हाला छत्रपतींचं स्वराज्य. अरे परकीय मुघल जेव्हा जेव्हा स्त्रियांवर अत्याचार करत होते ना, तेव्हा मुघलांचा बाप बनून शिवा शिवाजींनी कितीतरी मुलं कितीतरी स्त्रियांच्या अब्रूंचं रक्षण केलं. आता तोच शिवछत्र शिवछत्रपतींची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवून आमच्या तरुण बांधवांनी शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील सुराज्य भारत निर्माणच करायला हवा आणि त्या नराधमांना असा धडा शिकवायला हवा की पुन्हा म्हणून या महाराष्ट्रामध्ये कोपर्डीसारखी घटना घडली नाही पाहिजे. जरा सावधच राहा शत्रूंनो, उद्रेक झालाय आम्हा मराठ्यांच्या लेकींचा. जरा सावधच राहा शत्रूंनो, उद्रेक झालाय आम्हा मराठ्यांच्या लेकींचा. आता सर्वत्र गजर होतोय आमच्याच एकीचा. आता सर्वत्र गजर होतोय आमच्याच एकीचा. नडला तो तोडला आणि भिडला तो जायला. आता हाच नारा राहील आम्हा मराठ्यांच्या लेकींचा. आता हाच नारा राहील आम्हा मराठ्यांच्या लेकींचा. आज मी इथे जमलेल्या तमाम मराठा समाजातील आयांना आणि बहिणींना निवेदन करते, आता सोडून द्या आपल्या मुलांना टॉम अँड जेरी आणि डोरेमॉनच्या गोष्टी सांगणं आणि दाखवणं. त्यांना लहानपणी शिवचरित्र सांगा, त्यांना लहानपणी जिजाऊंचं मातृत्व सांगा. मग बघू आमच्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती आणि जिजाऊ कसे घडत नाहीत ते. आणि एकदा का प्रत्येक समाज प्रत्येक जिजाऊने बालशिवबा घडवला तर आमच्या या समाजामध्ये कोणाची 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 टाप होणार नाही मराठ्यांच्या मुलींकडे वाकडी नजर टाकण्याची. आपल्या घराच्या देवघरामध्ये देव म्हणून शिवाजी महाराज आणि रोज वाचण्यासाठी शिवचरित्र पाहिजे, मग आमच्या न्याय आम्हाला मिळतील. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यानंतर कितीतरी दिवसांनी हा एक मराठा लाख मराठा एकवटलाय. आता ही पकड ढिल्ली होऊ देऊ नका. झालेले झालं गेलं सगळं विसरा आणि आता दाखवून द्या एक या मराठ्यांच्या एकी समोर आता आम्ही कोणाचंही ऐकणार नाही. आणि मग आम्हाला आमचा आरक्षणाचा अधिकार आणि आमच्या स्वाभिमानी मागण्या सरकारला मान्यच कराव्या लागतील. अरे आरक्षणासाठी आरक्षणासाठी कधी चाललेला, कधी पडलेला, कधी उदास झालेला, पण तसाच स्वाभिमानीपणे जगत आलेला हा मराठा आता एक मराठ्याचा लाख मराठा झालाय. आता वेळ नव्हे तर हद्द संपली. आता मागणी नव्हे तर अधिकार मागतोय. आता सरकारला काय तर त्याच्या बापाला आम्हाला आरक्षण द्यावंच लागेल. एक मराठा लाख मराठा.